शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
राज्य सेवानिवृत्त शिक्षक संघटनेच्या पुणे विभागीय अध्यक्षपदी सिद्धेश्वर दसाडे, राज्य कार्यकारी मंडळात रमेश गायकवाड, रामचंद्र निकंबे, कुंदा राजगुरू यांची निवड. महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक संघटनेच्या पुणे विभागीय अध्यक्षपदावर मंगळवेढेचे सिद्धेश्वर धसाडे यांची निवड झाल्याचे पत्रक जिल्हा सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुभाष फुलारी यांनी प्रसिद्धीस दिली आहे. राज्य सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचे पुणे येथे सर्वसाधारण सभा संपन्न झाली. या सभेत आगामी तीन वर्षासाठी राज्य कार्यकारी मंडळ निवडण्यात आली आहे. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील चार सेवानिवृत्त शिक्षकांचा समावेश करण्यात आला आहे. त्यात कुंदा राजगुरू महिला संघटक, रमेश गायकवाड राज्य उपाध्यक्ष, रामचंद्र निकंबे यांची राज्य संघटकपदी तर सिद्धेश्वर दसाडे यांची पुणे विभागीय अध्यक्ष म्हणून निवडीचे पत्र महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक संघटनेकडून मिळाल्याने राज्याध्यक्ष शिवानंद भरले, जिल्हाध्यक्ष सुभाष फुलारी, कोषाध्यक्ष शंकर सावंत, वसंतराव दिघे, अंबण्णा ईश्वरकट्टी, भरतेश्वर रत्नपारखे, बसवण्णप्पा जिरगे, महादेव चव्हाण, अशोक कुलकर्णी, नितीन कुलकर्णी यांनी या निवडीबद्दल शुभेच्छा दिलेल्या आहेत. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुभाष फुलारी, रमेश गायकवाड, मल्लिकार्जुन बडदाळ, रामचंद्र निकंबे, अंबण्णा ईश्वरकट्टी, पंचप्पा शावळ, काळप्पा सुतार, बादशाह मुल्ला, बसवण्णप्पा जिरगे, अशोक कुलकर्णी, वसंतराव दिघे, महादेव चव्हाण, सिद्धेश्वर दसाडे आदींनी विशेष प्रयत्न केले.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या.